मंडळी, आजकाल जे काही आपण कम्युनिकेशन करतो, फोटो पाठवतो, व्हिडिओ कॉल करतो, ऑडिओ कॉल करतो, या सगळ्यासाठी आपण व्हॉट्सॲप वापरतोय आणि आपल्या दिवसभरातल्या अनेक कामांमध्ये आपण व्हॉट्सॲपवरती अवलंबून असतो. मला असं वाटत नाही की आता आपल्या आजूबाजूला असं कोणी असेल की जी व्यक्ती व्हॉट्सॲप ज्याला माहिती नाही किंवा ती व्यक्ती व्हॉट्सॲप वापरत नाही, आणि जर असं कोणी असेल तर कदाचित तो या पृथ्वीवरचा माणूस नसावा, कारण इतकं आपण व्हॉट्सॲपवरती अवलंबून आहोत. पण मंडळी, व्हॉट्सॲपसाठी अतिशय चांगला पर्याय आपल्या समोर आलेला आहे आणि तो सुद्धा भारतीय. या सगळ्या विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज 18 लोकमतच्या tech check व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या काही दिवसापासून तुम्ही zoho हे नाव ऐकलं असेल किंवा कुठेतरी वाचलं असेल, कारण zoho ही इंडियन कंपनी आहे जिने अनेक चांगले पर्याय आपल्याला देऊ केलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात चांगला पर्याय जो आहे तो arattai नावाचा आहे, जे व्हॉट्सॲपसाठी अतिशय उत्तम पर्याय म्हणून काम करत आहे. arattai हा एक मेसेंजर आहे, ज्याचा अर्थ म्हणजे तमिळ शब्द आहे खरं तर. तमिळमध्ये त्याचा अर्थ होतो चिटचॅट किंवा आपण गप्पा टप्पा जसं म्हणतो ना, तर त्याला arattai असं म्हटलं जातं आणि तेच नाव त्यांनी ऍप्लिकेशनचं सुद्धा ठेवलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये खरं तर arattai हे मागच्या काही दिवसात ट्रेंडिंग आहे, त्याचे डाउनलोड्स प्रचंड वाढलेले आहेत. ते नेमके का वाढले ते सुद्धा आपण बघूया, त्याचे फीचर्स काय हे सुद्धा आपण बघूया. arattai खरं तर 2021 मध्ये चेन्नईमधली जी कंपनी आहे zoho, तिने तयार केलं होतं आणि 2025 मध्ये अचानक व्हॉट्सॲपला मागे टाकतं की काय असं सध्या परिस्थिती तयार झाली, कारण अनेक लोक arattai वापरायला सुरुवात करतायत. मला जसं कळलं, मी सुद्धा ते ऍप्लिकेशन चेक केलं, मला त्याचा इंटरफेस आवडला किंवा त्याचे फीचर्स आहेत ते सुद्धा मला चांगले वाटले. आता सगळ्यात चांगली गोष्ट यामध्ये काय, तर प्रायव्हसीसाठी हे ऍप्लिकेशन ओळखलं जातं किंवा made in india application आहे, हे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर स्पायवेअर मुक्त असल्याचं अराताईकडून सांगितलं जात आहे, म्हणजे zohoकडून अर्थात सांगितलं जात आहे, त्यामुळे सेफ आहे. त्यानंतर made in india application आहे आणि व्हॉट्सॲप सारखा युजरचा डेटा आम्ही सेल करत नाही असं या कंपनीचं म्हणणं आहे, त्यामुळे हे ऍप्लिकेशन वापरायला सेफ आहे असं आपण म्हणू शकतो किंवा असा दावा zohoकडून सुद्धा केला जातोय. आता यातली वैशिष्ट्य कुठली कुठली ती सुद्धा आपण बघूया. आता व्हॉट्सॲप सारखे सगळेच फीचर्स यामध्ये आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे वन टू वन मेसेज करू शकतो, ग्रुप्समध्ये आपण चॅटिंग करू शकतो, त्यानंतर व्हॉइस नोट्सचा ऑप्शन यामध्ये दिलेला आहे, त्यानंतर मीडिया शेअरिंग आहे, म्हणजे फोटो व्हिडिओ हे सगळं तुम्ही शेअर करू शकता, स्टोरीज आपण अपलोड करू शकतो, कारण आपण डेली जे काही करतोय ते आपण स्टोरीच्या माध्यमातून सगळ्यांशी कम्युनिकेट करत असतो, ते सुद्धा यामध्ये आहे. ऑडिओ व्हिडिओ कॉल हे तर नॉर्मल आहेच, म्हणजे त्यामुळे सगळे जे काही तुम्हाला व्हॉट्सॲपमध्ये फीचर्स मिळत आहेत हे सगळं आपल्याला या अराताईमध्ये सुद्धा बघायला मिळत आहे. आता जरी हे ॲप इतकं चांगलं असलं तरी सुद्धा ते नवीन आहे आणि त्यापुढे काही आव्हानं सुद्धा आहेत. तर कुठली कुठली आव्हानं आहेत किंवा आपल्याला यामध्ये कुठल्या गोष्टींवरती लक्ष दिलं पाहिजे, तर तांत्रिकदृष्ट्या टेक्नॉलॉजिकली थोडंफार हे अजून सुद्धा स्ट्रगल करते किंवा प्रयत्न करतो असं मी म्हणेन, कारण चांगले चांगले फीचर अजून सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करू असं zohoकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एंड टू एंड इन्क्रिप्शन अजून नाहीये मेसेजिंगसाठी.
ही एक महत्वाची गोष्ट. पण zohoकडून सांगण्यात आलं की आम्ही लवकरच ते प्रोव्हाइड करू. दुसरी महत्वाची गोष्ट, अजून सुद्धा काही जे फीचर्स आहेत त्यावरती zohoकडून काम सुरू आहे, त्यामुळे काही फीचर्स अजून सुद्धा लॅक करतायत किंवा काही बग्स आपल्याला यामध्ये बघायला मिळत आहेत. त्यामुळे यावरती लवकरात लवकर काम आम्ही करू आणि चांगली सुविधा प्रोव्हाइड करू असं zohoकडून सांगण्यात आलेलं आहे. यानंतर सर्व्हर रिलेटेड काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यामध्ये डाउनलोड्स हे अचानक वाढलेले आहेत अराताईचे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात लोड त्यावरती असणं अगदी स्वाभाविक आहे. त्यामुळे थोडंफार ओव्हरलोड आहे सर्व्हरवरती त्यांच्या. दुसरी महत्वाची गोष्ट, OTP यायला थोडासा त्यामध्ये लेट होतोय, त्यामुळे जर तुम्ही डाउनलोड करून लॉग इनचा प्रयत्न करत असाल आणि जर होत नसेल तर थोडे पेशन्स ठेवा, कारण OTP यायला थोडासा त्रास होतोय. कॉल ड्रॉप्सच्या समस्या अनेक लोकांनी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे अगदी मला वाटतं की स्वाभाविक आहे, कारण हे नवीन ऍप्लिकेशन आहे. जसा जसा एरर लक्षात येतो तसं तसं zoho काम करतंय की arattai कसं जास्त चांगल्या पद्धतीने अजून स्टेबल करता येईल. आता जर आपण बघितलं तर केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सुद्धा या ऍप्लिकेशनचा किंवा zohoचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे आपण भारतीय लोकांनी हे वापरावं असं त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे सुरक्षित आहे, स्वदेशी आहे सगळ्यात महत्वाचं, आणि प्रचंड त्याला सध्या प्रसिद्धी मिळते, लोकांपर्यंत पोहोचतंय. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेतो की कशा पद्धतीचे याचे फीचर्स आहेत. दरम्यान arattai आता सध्या प्रचंड लोकप्रिय होतंय. जसं जसं याचे डाउनलोड्स वाढतील, जसे जसे युजर्स यावरती वाढतील, तसं तसं आपल्यालाही अंदाज येईल आणि हे जे बग्स आहेत ते लवकरात लवकर फिक्स होतील असं आपल्याला वाटतंय. खरं तर व्हॉट्सअपच्या 50 कोटींपेक्षा अधिक भारतीय जे युजर्स आहेत त्यांना मागे टाकण्यासाठी, म्हणजे व्हॉट्सअप सोबत रेस करण्यासाठी arattai खरं तर सज्ज झालेला आहे. पण हे सगळे बग्स जसे जसे जातील तसं तसं ऍप्लिकेशन अजूनही स्ट्रॉंग होत जाईल. त्यामुळे हे ऍप्लिकेशन वापरायला काही हरकत नाहीये. पण एक गोष्ट नक्कीच महत्वाची की आता हे सगळं घडताना ही जी हाईप आहे ही तात्पुरती राहते की इथून पुढे सुद्धा हे ऍप्लिकेशन असंच चालत राहतंय पाहणं आपल्याला महत्वाचं असणार आहे. दरम्यान तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा की तुम्ही व्हॉट्सअप सोडून अराताईवरती याल का, आणि येणार असाल तर का याल, किंवा जरी तुम्ही येणार नसाल तर त्याचं पण कारण काय हे नक्की तुम्ही शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही न्यूज 18 लोकमतचे हे व्हिडिओ बघू शकता, तुम्ही सबस्क्राईब करा, सोशल मीडिया अकाउंटला फॉलो करू शकता आणि जर तुम्हाला कुठल्या एका विषयावरती व्हिडिओ बघायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत राहा news18 lokmat.